नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला गव्हाच्या पिठापासून रेसिपी बनवायची आहे आणि तेलात गव्हाचं पीठ असं थंबनेल बघितलं आहे तुम्ही, नक्की तसंच होणार आहे. आता दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालायचं आहे तीन चमचे, ते पण छोटे आपण पोहे खातो एवढे, जास्त तूपही लागत नाही अशी रेसिपी बनवायची आहे. आता तूप घातल्यानंतर आपल्याला एकत्र करायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तूप चोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यापर्यंत अशी हेल्दी रेसिपी आहे गव्हाच्या पिठापासून. आता दोन्ही हाताने चोळून ठेवलं तरी चालेल, एका हाताने चोळलं तरी पण चालेल. फक्त आपल्याला तूप सगळीकडे लागलं पाहिजे, मुठी वगैरे काही करायची नाही. आता आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि एक बाऊल घ्यायचा आहे. आता एक बाऊल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे एक वाटी. आपण दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ आहे तो. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटीच पाणी घालायचं आहे, म्हणजे ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्या वाटीनेच पाणी घालून छान असा वितळून घ्यायचा आहे. काहीही वेळ लागत नाही, हा ऑर्गॅनिक गूळ आहे, झटपट वितळला जातो, जास्त काही वेळ लागत नाही. छान हलवून घ्यायचा आहे चमच्याने तरीसुद्धा वितळला जातो. अगदी भन्नाट रेसिपी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आणि किती दिवस टिकणारी, कितीही दिवस टिकणारी. तुम्ही बाहेर गेलात तर घेऊन जाण्यासाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा सकाळी चहाबरोबर किंवा छोट्याशा भुकेला अशी ही रेसिपी आपल्याला करायची आहे. आता गूळ वितळून झालेला आहे आणि आपलं पीठही छान चोळून ठेवलं होतं तूप, त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला विलायची पावडर घालायची आहे आणि थोडीशी जायफळ पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे ते छान मिसळून आणि काहीही वेळ न लागता आपल्याला रेसिपी तयार होते. आता आपण गुळाचं पाणी घेतलेलं होतं ते गाळून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. गाळून याच्यासाठी घ्यायचं आहे, कधीतरी गुळामध्ये खडा असतो, काड्या असतात, त्या सगळ्या आपल्या गाळणीने गाळल्यानंतर निघून जातात. आता आपला गूळ, गुळाचं पाणी मी घेतलेलं आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे.
गूळ आहे, आपल्याला साखर वगैरे काही घालायची नाही आणि गव्हाचं पीठ अशी हेल्दी रेसिपी मस्त बनवायची आहे. आता चमच्याने काय पीठ मळलं जाणार नाही, चमचा काढून ठेवते आणि हातानेच पीठ मळून घेते. हाताची चवही उतरते आणि चमच्याने काय पीठ मळता येत नाही, म्हणून आपल्याला झटपट हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. छान पीठ मळायचं आहे, जास्त पाणीही घालायचं नाही आपल्याला. जर वाटलं तर थोडा शिंतोडा मारायचा आहे, नाहीतर एक वाटी गुळाचं पाणी एकदम परफेक्ट माप आहे. थोडंसं शिंतोडे मारल्यानंतर झालेलं आहे आपलं पीठ मळून. पहा गोळा, आणि असंच मळायचं आहे, पातळ मळायचं नाही, थोडंसं राटसरच मळायचं आहे, कारण आपल्या त्या पिठाला वरून पीठ वगैरे काही लावायचं नाही. आता झालेलं आहे, दोन मिनटं आपण झाकून ठेवू ते. झालेली आपली दोन मिनटं आणि आपलं पीठ छान सेट झालेलं आहे गुळाच्या पाण्यामध्ये. आता छान मी साफ करून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला एकदा पीठ छान मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळणार तेवढी ही रेसिपी कुरकुरीत खमंग चटपटीत होणार आहे. आता गोळे करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे झाल्यानंतर आपल्याला लाट्या करायच्या आहेत, म्हणजे आपण चपाती लाटतो तशा. आता गोळा असा हाताने दाबून घ्यायचा आहे आणि थोडंसं लाटून एकत्र आपला उंडा करून घ्यायचा आहे, म्हणजे ते चिरत नाही आजूबाजूला. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी रेसिपी आवडत असली तर नक्कीच करून पहा आणि मुलांच्या टिफिनसाठी तर होणारच आहे, पण त्यांना छोट्याशा भुकेसाठी सुद्धा ही हेल्दी रेसिपी आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आत्ता आपली लाटी तयार झालेली आहे. एवढीच जाडीची पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशी लाटून घ्यायची आहे मध्यम. आता झालेले आहे आणि छोटीशी जब्बीचं झाकण होतं त्याने मी आपल्या पुऱ्यांसारखं कापून घेणार आहे. झटपट होतं, काहीही वेळ लागत नाही अशा ही रेसिपी करायला आणि खायलाही तेवढीच कुरकुरीत अशी रेसिपी होणार आहे. आता मी डब्बीच्या झाकणाने कापून तर घेतलेला आहे पहा, पण आता त्याच्यावरती काय करायचं आहे आपण पाहू.
आपल्याला आता घ्यायचा आहे काटा. काटा म्हणजे आपण फोक म्हणतो तो, त्याने असे टोचे मारायचे आहे. मैत्रिणींनो, टोचे याच्यासाठी मारायचे आहे, आपल्याला फुगून द्यायची नाही पुरीसारखं, आणि पुरीसारखं फुगून दिलं तर हे कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपल्याला टोचे मारून घ्यायचे. पुरीसारखं फुगल्यानंतर नरम पडणार, म्हणून टोचे मारल्यानंतर ही रेसिपी छान कुरकुरीत होणार तर आहेच, पण दिसायलाही एकदम मारी बिस्किटसारखी ही रेसिपी दिसते. आता आपण टोचे मारून घेतले, तेल गरम करायला ठेवले होतं ते सुद्धा गरम झालेलं आहे आणि आपल्याला मंद आचेवरती हे तळून घ्यायचं आहे. काही गडबड करायची नाही, कारण आपण फास्ट गॅसवरती जर हे तळले तर पटकन लाल होणार आणि आतमध्ये कुरकुरीतपणा येणार नाही. हाय का नाही आपली ही भन्नेट भन्नाट रेसिपी? कारण आपल्याला गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासून इतकी भारी लागतात ही बिस्किटं म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, याचं तुम्ही अजून वेगळ्या प्रकारे सुद्धा रेसिपी करून खाऊ शकता, ती सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता छान आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहे आणि कलरही एवढा सुंदर येतो का भारीच लागतात ते. तुम्ही कितीही दिवस हे डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता आणि तुम्ही बेकसुद्धा करू शकता. तुम्हाला तेलात तळायचे नसले तर ओव्हनमध्ये सुद्धा हे बेक होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच खमंग आणि रुचकर लागणारी. आता आपले तळून झालेले आहे पहा, छान कलरही आलेला आहे आणि ते आपण टोचे मारलेले ते जणू मारी बिस्किटसारखेच दिसतात. तेलही जास्त लागत नाही याला, तूपही नाही लागत, अशी एकदम हेल्दी रेसिपी झालेली आहे पहा. आता आपण काढून घेऊ. छान कलर आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. असेच सगळे आपण तळून घ्यायचे आहेत स्लो गॅसवरती, म्हणजे मंद आचेवरती. अगदी तोंडाला चव देणारी अशी रेसिपी होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर नक्कीच शेअर करा तुमच्या मैत्रिणीला आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा जर आवडली तर. आणि कशी वाटली, जर ह्याच्यात काही वेगळं काही करायचं असलं ते सुद्धा सांगा. हाय का नाही मारी बिस्किटसारखे दिसतात का नाही? मारी बिस्किटपेक्षाही हेल्दी आणि कुरकुरीत अशी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला मी वाढून तर दाखवलेली आहे, पण खाऊनसुद्धा दाखवणार आहे.
इतकी भारी लागतात का आपण चहाबरोबर जशी बिस्किटं खातो तशीच ही गुळाची बिस्किटच म्हणू शकता अशी झालेली आहेत कुरकुरीत. पहा, आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे आणि खाऊनसुद्धा कशी झालेत ती. मला तर आवडणारच आहेत, पण तुम्हीही नक्की करा. पहा, पटकन कुटका मोडतोय, अशी मधी चिवटल्यासारखी झालेली नाही, अगदी कुरकुरीतपणा आलेला आहे आणि खायला बी तेवढंच दाताखाली वाजत आहे. त्याच पिठापासून मी शंकरपाळ्यासुद्धा बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदम कुरकुरीत आणि खमंग झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की शंकरपाळ्या बनवा किंवा बिस्किटं बनवा, काहीही बनवू शकता, पण रेसिपी तीच असणार आहे गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून. नक्की करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन काही रेसिपी घेऊन तुम्हालाही आवडणाऱ्या, आणि मला कमेंटमध्ये कळवा. बाय.